नमस्कार, माझं नाव श्रीधर दत्तू कदम, राहणार सुरेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मागच्या वर्षी तो वाण घेतलेला होता, म्हणजे त्याच्या मागच्या वर्षी पण, म्हणजे गेली दोन वर्षापासून आम्ही या वाण करतोय. त्याच्यामध्ये क्वालिटीचा बी एकदम एक नंबर क्वालिटी आहे. दुसरी गोष्ट, ह्या वर्षी पण आम्ही आणलेले आहे आणि पहिल्या लॉटमध्ये आणलेले आहे की नंतर अं, म- काही शॉर्टेजमुळं आमच्या मित्रांना मिळालेलं नाही, तर आम्ही पहिल्यांदा जाऊन घेऊन आलो. आणि दुसरी गोष्ट, याची साईज, कलर आणि अ, त्याची बियाची उगवण क्षमता ही खूप चांगली आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही बघताय कांद्याची साईज पण खूप चांगली आहे, कलर पण खूप अ, सुंदर आहे.
हो.
आणि मार्केटमध्ये आता मी दोन गाड्या विकल्या मागच्या वेळेस. त्यावेळेस ठीक आहे, थोडा भाव कमी होता, पण माझ्या दोन्ही गाड्या हायेस्ट गेल्या लासलगाव मार्केटमध्ये.
वा, अभिनंदन तुमचं.
हो.
तुमच्या दोन चाळी पाहिल्या आपण या ठिकाणी.
हो.
एक चाळ तुमची फोडलेली आहे आणि ही चाळ तुम्ही कधी फोडणार आहात?
हो. आता आम्ही मार्केटची प्रतीक्षा करतो, भाव कधी वाढतील.
भाव वाढण्याची.
हो. तर अ, आता तुम्ही बघताय, माझ्या हिशोबाने सप्टेंबर महिन्यात तर तिला काहीच अ, होऊ शकत नाही, म्हणजे खराब होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
तर सप्टेंबर महिन्यामध्ये भाव वाढला तर सप्टेंबरमध्ये, नाही तर ऑक्टोबरमध्ये सुद्धा. अ, मी छोटा शेतकरी आहे, तरी पण मी माझे जेवढे मित्र आहे, आता माझ्या समेत बसलेले आहे कैलास आप्पा अं, बोरनर, त्यांनी म्हणजे गेली त्यांचं अं, पूर्ण आयुष्यच कांद्यात गेलं असं समजा.
हो.
पण त्यांना मागच्या वर्षी त्यांनी खूप प्रयत्न केला, ते गोदाप्रवराचं बी मिळालं नाही. पण त्यांनी चाळ बघितली, त्यांनी त्यांच्या अं, मित्रांना, सोयऱ्यांना, काल त्यांचे दोन तीन सोयरे येऊन पाहून गेले चाळ. त्यांना त्यांना सल्ला दिला की बुवा गोदाप्रवरा हे जातीचं बियाणं खूप अं, चांगलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी तिकडे चर्चा केली, तर ते लोक येऊन पाहून गेले.
फोन केला.
हो. तर माझं सगळ्यांना सांगणं आहे की अं, गोदाप्रवरा जातीचं बियाणं जे ते फार उत्कृष्ट दर्जाचं आहे. उगवण क्षमता चांगली आहे, टिकवण क्षमता चांगली आहे. त्याच्यानंतर काजळी येत नाही. आता तुम्ही बघा याच्यामध्ये काजळी दिसते का?
हो.
काजळी येत नाही आणि टिकवण क्षमता बी चांगली आहे. आता या कांद्यांची साईज बघताय सर तुम्ही, याच्यानुसार अं, तुम्ही अंदाज लावा का, म्हणजे मी बोल मी म्हणतो म्हणून नाही, साधारण एकशे ऐंशी ते दोनशेच्या आसपास ॲव्हरेज बसलं दोनशे क्विंटलच्या.
हां. आवरेज बसण्या गेले.
आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये डोंगळी दुबाळकी निघालीच नाही.
छान.
टोंगळे दुबळके हा विषयच नाही, म्हणजे नव्हतीच माहिती. आम्हाला Maungiri Krushi सेवा केंद्रामध्ये भेटली, कोपरगाव येथे. दीपक अं, दादा आहे, त्यांनी या जातीच्या वाहनाची आम्हाला माहिती दिली.
हां.
ते म्हणजे घेऊन जा आणि त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही त्या विश्वासाने अं, कुठलंही बियाणं असो, कांदाच काय, सोयाबीन असो, गहू असो, इतर कुठलंही पीक करायचं आम्हाला, मका बिका, तर आम्ही त्यांचा सल्ला घेतो. त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही बियाणं घेतो. पण आजपर्यंत कुठल्याही जातीच्या बियाणं घेतलं ते फेल गेल्याचं आम्हाला काही कधी आठवलं नाही. औषधांच्या बाबतीत आणि अं, खतांच्या बाबतीत, त्याच्यानंतर अं, कांद्यांच्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट आहे ना अं, साहेब, त्यांच्याकडे जो स्टाफ आहे तो इतका उत्कृष्ट दर्जाचा आहे का त्या लोकांशी बी चर्चा केली ना तरी ते लोक खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन करतात.